नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण दररोज हवामानविषयक अपडेट देत असतो. उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी येतो आहे, ज्याचा उत्तर राजस्थान, दिल्ली, पंजाब, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड या राज्यांमध्ये बर्फवृष्टीच्या स्वरूपात काही ठिकाणी पावसाच्या स्वरूपामध्ये परिणाम होणार आहे. त्याचबरोबर अंदमान निकोबार बेटांसहित दक्षिण बंगालच्या उपसागर, अरबी समुद्रात देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे. आज तेरा तारखेला जे काही अलर्ट देण्यात आलेले होते त्यामध्ये उत्तर कर्नाटकामध्ये सिव्हिअर थंडीचा दुपारच्या अंदाजामध्ये देण्यात आलेला अलर्ट आपण बघतो. साधारण भारताच्या दक्षिण भागामध्ये जिथे दीर्घकाळ ईशान्य मान्सूनचा प्रभाव असतो त्या ठिकाणी थंडीचा प्रभाव निर्माण झाला आहे. उत्तर भारतामध्ये हा थंडीचा प्रभाव अपेक्षित असतो, परंतु हवामान किती बदलतंय याचं एक उदाहरण आहे. आणि आपण बघतो सिव्हिअर थंडी ही कर्नाटक, तेलंगणा, छत्तीसगड आणि ओरिसासारख्या राज्यांमध्ये, तर धुक्याचा प्रभाव हा उत्तराखंड, उत्तर प्रदेश आणि पूर्वेकडील काही राज्यांमध्ये तयार झाला आहे. उत्तरेकडील राज्यांमध्ये धुक्याचा प्रभाव कायम राहण्याची शक्यता आहे. पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश आणि पूर्वेकडील राज्यांमध्ये. तर कर्नाटक आणि तेलंगणामध्ये थंडीची लाट कायम राहील, त्याचा महाराष्ट्रात जरी थंडीची लाट दाखवली नसली तरी परिणाम राहण्याची शक्यता आहे. मात्र पंधरा तारखेपासून थंडीचं प्रमाण कमी होईल असा भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. हवामान बदलतंय. ज्या ठिकाणी थंडीचा प्रभाव हा उत्तर भारतामध्ये अपेक्षित आहे तो दक्षिण भारतामध्ये तयार होतोय आणि ज्याला आम्ही कोल्ड वेव्ह किंवा शीतलहर असं म्हणतो. महाराष्ट्रातही तिचा प्रभाव आहे, परंतु तीव्र प्रभाव हा कर्नाटक आणि तेलंगणामध्ये सध्या आहे, छत्तीसगड, ओरिसामध्ये आहे. महाराष्ट्रात त्याचा प्रभाव नाही असं नाही, परंतु काही प्रमाणात थंडी महाराष्ट्रात कमी झाली आहे. आपण या ठिकाणी बघतो एक स्ट्रॉंग वेस्टर्न डिस्टर्बन्स हा गल्फ कंट्रीजवर प्रभावी होतोय पंधरा ते वीस डिसेंबरच्या दरम्यान, आणि याची जे काही इफेक्ट आहे, याचा जो प्रभाव आहे हा भारताच्या देखील उत्तरी भागामध्ये पडण्याची शक्यता आहे. आणि आपण बघतो सौदी अरेबिया, कुवेत आणि कतार या ठिकाणी देखील आपल्याला हेवी रेन म्हणजे पावसाचं मोठं प्रमाण यामुळे बघायला मिळू शकतं.
हा जर थोडा दक्षिणेला सरकला तर राजस्थान, उत्तर प्रदेशपर्यंत त्याचा परिणाम होऊ शकतो असा देखील अंदाज आहे. त्यामुळे नेमकी येणारे डब्ल्यू डी किती दक्षिणेला सरकतात यावर आता पुढील अंदाज अवलंबून असणार आहे. आणि आपण एक असं बघतो की साधारण सोळा ते अठरा डिसेंबरच्या दरम्यान ईस्टर्ली वेव्ज म्हणजे पूर्वेकडून येणारे जे वारे आहेत हे अंदमानाच्या भागावर प्रभावी ठरणार आहेत. त्यामुळे अंदमानात देखील एक कमी ताकदीचं कमी दाबाचं वातावरण देखील तयार होऊन मुसळधार पाऊस या ठिकाणी पडू शकतो. महाराष्ट्रातील थंडीच्या लाटेसंदर्भात चौदा तारखेला अजूनही वातावरण जी एफ एस मॉडेलने दाखवलं. जी तीव्र थंडीची लाट सध्या तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये आहे ती मात्र या मॉडेलने आपल्याला दाखवलेली नाही आहे. पण महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट पंधरालाही आणि सोळालाही दाखवण्यात आली आहे, म्हणजे अंदाज बदलतोय. मात्र सतरा, अठरा, एकोणीस या तारखेला थोडी थंडी कमी होईल, परंतु एकोणीसला पुन्हा थंडी वाढताना दिसते. आपल्याला कमी होणारी थंडी पुन्हा एकदा एकोणीस तारखेपासून वाढेल असा महाराष्ट्रातला अंदाज बदलतोय. त्यामुळे थंडीचं प्रमाण आपल्याला पुढे सातत्याने राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे कडाक्याची थंडी आपल्याला डिसेंबरमध्येही जाणवेल असं दिसतंय. हा पावसाचा अंदाज आपण केवळ उत्तर भारत आणि दक्षिण भारतामध्ये म्हणजे खास करून अंदमानात होत असलेले हवामान बदल याच्यासाठी बघत असतो आणि ते धावत्या स्वरूपामध्ये आपण यामध्ये बघतो की अंदमान ते श्रीलंकेच्या दरम्यान वातावरण असते. उत्तर भारतात डब्ल्यू डी अधूनमधून सक्रिय होत आहेत आणि मग त्याचा किती परिणाम होऊ शकतो तेही आपण बघतो या माध्यमातून. खास करून डब्ल्यू डी हे अति उत्तरेला सरकत आहेत सध्या तरी, त्यामुळे मैदानी भागावर त्याचा फार परिणाम होत नाहीये. आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार दररोज बघतो की केवळ अंदमान ते श्रीलंका, थोडंफार केरळ तामिळनाडूमध्येच पावसाचं वातावरण राहणार आहे. पावसाचा आता कुठलाही महाराष्ट्रामध्ये आणि मध्य भारतामध्ये शक्यता नाही, परंतु थंडीचे प्रमाण हे कमी अधिक प्रमाणात महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. त्यामुळे सध्या पावसाची, गारपिटीची कुठलीही शक्यता नाही आहे. हाच अंदाज आपण जेव्हा जी एफ एस मॉडेलनुसार बघतो तर त्या मॉडेलने देखील दक्षिण अरबी समुद्रात काही हालचाली आहेत जिथे कमी दाबाचं क्षेत्र विकसित होऊ शकतं असा अंदाज आहे. उत्तर भारतातल्या डब्ल्यू डींची शक्यता देखील व्यक्त करण्यात आलेली आहे. ए I F S मॉडेलने देखील आपल्याला दक्षिण बंगालचे उपसागर आणि उत्तर भारतातील डब्ल्यू डी या दोन्हींचा अंदाज दिलेला आहे, परंतु मैदानी भागात अजून याचा परिणाम पुढील पंधरा दिवसासाठी तरी सूचित करण्यात आलेला नाही आहे.
आपण या ठिकाणी बघतो की आपल्याला चीनच्या समुद्रातून बंगालच्या उपसागरामध्ये काही वारे येत आहेत जे ईस्टर्ली म्हणजेच पूर्वेकडून येणारे आहेत आणि हे हलक्या स्वरूपाचे काही कमी दाब दक्षिण बंगालच्या उपसागराच्या भागामध्ये तयार करतायत. त्याच वेळेस आपण हेही बघतो की उत्तर भारतामध्ये या बाजूने डब्ल्यू डी येत आहेत. सध्या काही गल्फ कंट्रीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात या डब्ल्यू डींचा प्रभाव झाल्यामुळे अतिवृष्टी होते. तर सध्या आपण बघतो अफगाणिस्तान, पाकिस्तान, कुवेत या काही भागामध्ये, सौदी अरेबिया मोठ्या प्रमाणात हे वातावरण निर्माण होते आणि हळूहळू ते उत्तर भारताच्या दिशेने देखील परिणाम करण्याची भविष्यात शक्यता आहे. साधारण आपल्याला एक अंदाज यावा म्हणून आपण जर धावता अंदाज याचा बघितला तर उत्तर भारताच्या दिशेने हे संपूर्णपणे वातावरण सरकतंय. काही दिवस काही दिवस याचा परिणाम आपल्याला उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये म्हणजे खास करून जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणामध्ये याचा थोडा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. साधारणपणे पुढील काही दिवसामध्ये म्हणजे पंधरा दिवसात जरी कालावधी आपण म्हटलं तरी सशक्त अशा प्रकारचे, ताकदवर अशा प्रकारचे डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकू शकतात. त्याच वेळेस आपण हेही बघतो की साधारणपणे पंधरा ते अठराच्या दरम्यान अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील कमी दाबाचं क्षेत्र विकसित होऊ शकतं आणि हलक्या स्वरूपात ते केरळ, तामिळनाडूवर परिणाम करू शकतं असा देखील अंदाज आहे. त्यामुळे उत्तर भारतातील डब्ल्यू डी आपल्याला अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण तेच खरा हवामानातील बदल घडवणार आहेत. कारण दक्षिण भारतातील पावसाचा परिणाम हे केवळ एक दोन राज्यांमध्ये होईल, परंतु उत्तर भारतातील डब्ल्यू डी हे किती प्रमाणात बर्फवृष्टी करतात त्यावर पुढील थंडीचं वातावरण अवलंबून असणार आहे. आणि एकूण असं दिसतंय की आपल्याला डिसेंबरमध्ये थंडी बऱ्यापैकी सातत्य ठेवून राहील. महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट जरी आपल्याला जाणवली नाही तरी थंडीचं प्रमाण हे खूप जास्त असणार आहे. म्हणजे दहा अंश ते अकरा अंशाच्या आजूबाजूने थंडी असणार आहे. थोडंफार काही ठिकाणी ते प्रमाण दहाच्या खालीही जाऊ शकतं. त्यामुळे तुरळक ठिकाणी आपल्याला थंडीची लाट तर इतर ठिकाणी थंडीचा प्रभाव जाणवणार आहे आणि हा जवळपास आपल्याला पुढे सातत्याने जाणवत राहण्याची शक्यता आहे. म्हणजे यावर्षी डिसेंबरचा बहुतांश काल हा थंडीचा असण्याची शक्यता आहे. त्यामुळं त्या दृष्टीने आपल्या शेतीच्या कामांचं नियोजन शेतकऱ्यांनी करणं आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळी.